साताऱ्यातल्या कुडाळमध्ये विद्युत प्रवाहातून हाय व्होल्टेज प्रवाह आल्याने पाच लाखाचा इलेक्ट्रॉनिक साहित्य जळाले हाय व्होल्टेज लाईटमुळे सातारातील कुडाळ येथे तीन टी व्ही चार फ्रीज चार मिक्सर व इलेक्ट्रिक साहित्य जळून तब्बल चार ते साडेचार लाख रुपयांचे नुकसान झाले असल्याची माहिती समोर आली आहे वीज वितरण मंडळाचा या भोंगळ कारभारावर वीज वितरण ग्राहक व नागरिकांनी संताप व्यक्त केला आहे अचानक विद्युत प्रवाह सुरू असतानाच मोठ्या प्रमाणात व्होल्टेज आला आणि सुरू असणारे टी व्ही जागेवर जळाले तर फ्रीजच्या आय सी उडाले ट्यूबलाईट जळाल्या असे मोठे नुकसान शेतकऱ्यांच्या ग्रामीण भागात झाले आहेत याबाबत जावळी तालुक्यातील वीज वितरण मंडळाचा गेल्या अनेक दिवसांपासून भोंगळ कारभार होत असतानाच काही ठिकाणी पोल वाकलेले आहेत तर काही ठिकाणी डी पी जळाले आहेत अनेक ठिकाणी लोक त्या तारा शेतामध्ये तशा पद्धतीने कोणतीतरी मोठी जीवितहानी होण्याची वाट पाहत आहेत मात्र जावळी तालुक्यातील वीज वितरण मंडळाला अद्यापही जाग आलेली नाही पाहूया ते याबाबत नागरिकांचं काय म्हणणं आहे ते रहिवासी आहे गेले कित्येक दिवस व्होल्टेजचा प्रॉब्लेम होत आहे त्या व्होल्टेजच्या प्रॉब्लेममुळे आमचा टी व्ही मिक्सर घरातील किरकोळ बल्ब चार्जर ह्या सगळ्या वस्तू जळलेल्या आहेत आणि याच्याकडे एम एस एचे कुठलेही अधिकारी दखल देत नाही आहेत त्याच्यामुळं आमची खूप मोठी गैरसोय होत आहे आणि आम्हाला अशामुळे मोटर चालू करण्यात म्हणजे पाणी आपण ज्या बोरिंगचं आपण पाणी वापरतो ती मोटर चालू करण्यात पण आम्हाला प्रॉब्लेम येत आहे आणि हा पूर्ण एरियामध्ये सर्व शेतकऱ्यांना याचा त्रास होत आहे सर्व शेतकरी खूप निराश आहेत एमईसी बीच्या या कामामुळे कुणीही खुश नाही आहे लाईट बिल तर वेळेवर घेतात लाईट कट करायला येतात त्यावेळेस आमची कुठली दखल ऐकत नाहीत डायरेक्ट लाईट कट करतात आता ज्यावेळेस आम्ही प्रॉब्लेममध्ये आहे तर एमईसीबीचा कुठलाही अधिकारी याच्यावर लक्ष देत नाही तरी मी त्यांना विनंती करतो की याची दखल घ्यावी या पूर्ण एरियामध्ये जे लाईटचा प्रॉब्लम आहे जो डी पीचा प्रॉब्लेम आहे तो एकदा तो सॉल्व करावा आणि त्याच्या त्यानंतर आमचे जे काही प्रॉब्लेम आहेत ज्या समस्या आहेत त्याच्यावरती यांनी काहीतरी उपाय काढावा आमचं जे काही नुकसान झालं आहे त्याची आम्हाला भरपाई मिळावी आणि ती भरपाई लवकरात लवकर मिळावी जर ही भरपाई आम्हाला मिळाली नाही तर आम्ही सर्व येथील रहिवासी शेतकरी आम्ही एम एस ए बीच्या विरोधात आंदोलन करू आणि मोठे आंदोलन करण्यात येईल आणि यापुढे लाईट बिल भरायचे नाही भरायचे याचा निर्णय आम्ही घेऊ